अंगावर बस चला.
आदर्श आखाड्यावरती आलेला आहे. सगळे खाली मग काय तर किती काय मैदान चांगलं असतं, उभं राहिलं की मैदानची शिस्त बिघडते.
आमच्या आम्हाला माहिती आहे ना.
बरोबर, उभं राहिलं की शिस्त बिघडते.
खाली बसा, खाली बसा.
परत एक. ओहो, ज्ञानू माने वस्ताद वैरागचे, आपण आखाड्यावरती यावं. ज्ञानू माने वस्ताद welcome, welcome. आणि संदीप तात्या गुंजा, आपण देखील चला. मगा आपल्याला पुकार दिलता, आपण काही कारणास्तव उशिरा आलात. आपण आखाड्यावरती चला. ज्ञानू माने वस्ताद आणि संदीप तात्या गुंजाळ चला. मोलाची कामगिरी करतात ही दोन माणसं, अनेक पैलवान घडवण्याचे काम करतात. अमरनाथ, तुम्ही आतमध्ये चला, ती मान्यवर आतमध्ये आलेले. चालू कुस्तीला 2च मिनिटाचा टायमिंग राहिला आता. हो, कुस्ती करा माळी पैलवान, तुम्ही कुस्ती करा अगोदर. टायमाचं बघू, कुस्ती जर धाडशीनं केलं तर काही होतं, पण कुस्ती करा. आणि घर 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 चक्कर चालू झालं. दोघाला समसमान संधी आहे. आता हाजीर तो वजीर आहे. करते तुम्ही पलीकडे उभा राहा, करते पुन्हा आदर्श पलीकडच्या साईडला उभा राहा. तुम्ही थोडं साईडला, तुम्ही निवड आयोजन तुम्ही करता, तुम्ही तरी पाठीमागे सरका. एकलंगी बसवली. आता काही सेकंद भूतकाळात जमा झाले. 1 मिनिट तर झाले कदानी त्यांची दोनों बज गए, दोनों बज गए. परत हो, अशी कुस्ती, रंगलेली कुस्ती. हो, समर्थ माळी खऱ्या अर्थानं आज कुस्ती बघायला भेटती. माझ्या साईडला बसलेले आमचे मित्र संदीप भाऊ सांगतात, संदीप भाऊ मोहिते, काहीतरी दिसतंय त्या पोरात माळी पैलवानच्या. उत्तरोत्तर तशी प्रगती झालेली बघायला भेटते म्हणतात. आणि प्रगती होणार. रोज काठीला ती वस्ताची खावी लागते, रोज कामाचे पहाट व्हावे लागतात. परत एकच्या खऱ्या अर्थानं आणि ओ, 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 आणि बस आमच्याकडे बघू नका. आणि आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हे बघा.